विनंती करतो की आपण पुढची धुरा आपल्या हातात घ्यावी.
आजचा हा विशेष अत्यंत महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदे निमित्ताने आमचे भिक्खू संघ सर्व उपोषण करते त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊन आमचे ठाणे शहरातले आपण सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनी या ठिकाणी उपोषण स्थळी उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वप्रथम आपणास हार्दिक मंगलमय स्वागत करतो. आपण सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. तर आपल्याला ज्ञातच आहे, बुद्धगयेच्या ठिकाणी जो जागतिक बौद्धांचा सर्वात पवित्र श्रेष्ठतम तीर्थस्थान आहे, भगवान बुद्धांचा संबोधिस्थान, ते संबोधिस्थान आज त्याचे प्रबंधन बौद्धांच्या हातात नाही आहे. त्यामध्ये एक जो कायदा बनवून त्या कायद्याअंतर्गत बौद्धेतर लोकांच्या हातात महाबोधीचे प्रबंधन दिलेले आहेत, म्हणून ते बीटी ॲक्ट रद्द होण्यास होऊन महाबोधी महाविहार बौद्ध बांधवांच्या हातात येण्यासाठीच आंदोलन आहे. आणि या आंदोलनामध्ये जो संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्र राज्यभरही चालू आहेत. आपण या कल्याण शहरामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने कोर्ट नाक्याच्या ठिकाणी मागील अकरा दिवसापासून उपोषण करीत आहोत आणि हा जो उपोषण आहे या उपोषणाचा समारोप उद्या सत्तावीस तारखेला रविवारी साडेतीन वाजता ठाणे स्टेशन पासून एक विराट महामोर्चेच्या माध्यमातून आपण या उपोषणाचा आपण समारोप करणार. आपण अकरा दिवसापासून पाहत आहे, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरी विचारांना मानणारे सर्व पक्ष, संघटना, संस्था यांचे सर्व पदाधिकारी, आमचे धम्माचे सुद्धा जेवढे मंडळ आहेत सर्वांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होऊन उपोषण धरलेलं आहेत. आणि घराघरातून उद्याच्या महामोर्चेमध्ये आमचे धम्म बांधव भगिनी हजर राहणार आहेत, जो लाखोंच्या ही पुढे हा महामोर्चा जाणार आहे आणि त्या महामोर्चाचा समारोप इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर होणार. तेव्हा जिल्हाधिकारी आणि त्याचप्रमाणे आमचा या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यांना आम्ही उद्या उपस्थित राहून बौद्ध बांधवांकडून निवेदन स्वीकारून आम्हाला न्याय मिळवून द्यावे, म्हणजे दिल्ली सरकार आणि बिहार सरकारला प्रस्ताव पाठवावेत या आशयाचा सुद्धा आम्ही त्यांना अवगत केलेलं आहे. त्यांच्याही उपस्थिती आपल्याला आपण त्यांना निवेदन देणार आहोत. तरी या ठाणे जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सुद्धा सर्व जागरूक, न्यायाच्या बाजूने लढणारे, न्यायाला साथ देणारे सर्व जाती धर्मातील विपश्यी साधक असतील, धम्मबांधव असतील, सर्वांना आम्ही एक जाहीर आवाहन करतो. आमच्या हा जो बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन ठाणे जिल्ह्याच्या वतीने हा जो आंदोलन उद्या संपन्न होणार आहे, सर्वजण या ठिकाणी हजर राहून आंदोलनाला सशक्त करून, मजबूत करून केंद्र सरकार आणि बिहार सरकारला आपण याबद्दल बौद्धांच्या मागणीबद्दल आपण अवगत करूया. धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणी तथागत गौतम बुद्धांचा, महाबोधी आमच्या हक्काचं, महाबोधी आमच्या हक्काचं, महाबोधी आमच्या हक्काचं रद्द करा, रद्द करा, बीटी ऍक्ट रद्द करा, रद्द करो, रद्द करो, बीटी ऍक्ट रद्द करो. महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे, महाबोधी महाविहार मुक्त झालाच पाहिजे. होश में आओ, होश में आओ, नीति सरकार होश में आओ.
तथागत भगवान गौतम बुद्धाचा.
विजय असो.
अरे कोण म्हणते देणार नाही?
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भात.